जे लोक आज म्हणतायत ना की उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, तर तेच लोक त्यांचा स्वतःचा पक्ष बाहेरच्या राज्यात एका मॅडम बरोबर, जी मॅडम भारताच्या कायद्याच्या विरोधात चालती, तिच्याबरोबर सत्ता स्थापन करू शकते. तोच पक्ष सगळे बाहेरचे, म्हणजे तुम्ही जर बघितलं त्या पक्षात सत्तर टक्केपेक्षा जास्त काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक फुटून आलेले आहेत. त्या लोक त्याच्यातले आमदार आहेत, खासदार आहेत, ते लोक त्यांना चालतात. म्हणजे मग त्यांनी केलं मग हिंदुत्व सुटत नाही. फक्त उद्धव साहेबांनी काही केलं की मग हिंदुत्व सुटतं. अशा जर गोष्टी असल्या तर त्या गोष्टी सर्वसामान्य लोकांना अजिबात मान्य नाही आहे. आणि मुळात काल परवा जो निकाल झाला तो निकालच जनतेला मान्य नाही आहे. तर माझी न्यायमूर्तींना विनंती आहे की तुम्ही परत एकदा सगळे कागदपत्र तपासा आणि परत निकाल द्या. तुम्हाला काय वाटतं भावांनो बहिणींनो, हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपण गेल्या दोन चार दिवसापासून जे व्हिडिओ टाकतोय त्याच्याबद्दल काही मित्रांच्या आपल्याला कमेंट आल्या की भाऊ तुम्ही तुमचं तुमच्या शेतीच्या विषयावरतीच व्हिडिओ बनवा, राजकारणावरती व्हिडिओ बनवू नका. पण मला त्या भावांना बहिणींना एवढंच सांगायचं आहे तर मी राजकारणावरती व्हिडिओ नाही बनवत, तर मी ज्या लोकांवरती अन्याय होतो त्या अन्यायाच्या बाजूला उभा राहून त्यांच्या बाजूनं व्हिडिओ बनवतो. मला राजकारणावरती व्हिडिओ बनवायला अजिबात इंटरेस्ट नाहीये, पण अन्याय दिसला की मी व्हिडिओ बनवतो. आता तुम्ही म्हणता की ह्या गोष्टीत कोणावर अन्याय झाला, तर मी स्पष्ट शब्दात माझ्या वैयक्तिक मत व्यक्त करतो की या ठिकाणी या निकालात जो आता काल परवा जो निकाल लागला, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांनी जो निकाल दिला त्या निकालात श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती अन्याय झाला असं माझं वैयक्तिक मत आहे आणि मी त्याच्यावरती बोलणार. कारण सांगतो तुम्हाला मी, कारण आपल्याकडं लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे आणि मी बोलणार. ज्याप्रमाणे शेतकऱ्याच्या कांद्याला भाव भेटला नाही, शेतकऱ्यावर अन्याय होतो. शेतकऱ्याच्या भाजीपाल्याला भाव भेटला नाही, शेतकऱ्यावरती अन्याय होतो. शेतकऱ्याला गरज असणारे रासायनिक खताचे भाव वाढवले, शेतकऱ्यावरती अन्याय होतो.
तसं आणि तशा गोष्टी घडल्यानंतर मी ज्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बाजूला उभा राहून व्हिडिओ बनवतो त्याचप्रमाणे मी कुणावर तरी अन्याय झाला म्हणून व्हिडिओ बनवतो आणि बनवत राहणार. मला राजकारणाचं घेणं देणं नाही, राजकारण करणं हा आपला पिंड नाही, बरोबर आहे की नाही? तर भावांनो बहिणींनो, आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवात करू. आणि मूळ विषय असा आहे की आमच्या शेजारच्या गावातली एक घटना तुम्हाला सांगतो मी. ती घटना अशी का तिथे एक जोडपं राहत होतं, विवाहित जोडपं राहत होतं गेल्या वीस पंचवीस वर्षापासून. उदाहरण नीट ऐका आणि त्याचा कुठं ताळ तंत्र ताळ मेळ कुठं लावायचा आहे ते तुमचं तुम्ही ठरवून घ्या, बरोबर आहे की नाही? तर त्या गावात एक जोडपं, नवरा आणि बायको एकमेकासोबत वीस ते पंचवीस वर्षापासून राहत होते. तर अचानक बायकोच्या मनात कपट तयार झालं आणि तिना आहे त्या नवऱ्याला ज्याच्याबरोबर लग्न लावलेलं होतं त्या नवऱ्याला सोडून ती दुसऱ्या एका पुरुषाबरोबर पळून गेली, बरोबर? आणि तिना तिथं जाऊन त्याच्याबरोबर अनैतिक प्रकारे लग्न केलं. लग्न झाल्यानंतर तिना जो तिचा पहिला नवरा होता का त्याच्या इस्टेटीतला वाटा मागितला, नव्हे अख्खी इस्टेटच मागितली. आणि एक असा वकील होता की जो तिची बाजू भक्कमपणे मांडीत होता, कारण तो वकील आणि तिचा जो दुसरा नवरा आहे त्यांचे लागेबांधे होते. मग तिना त्या वकिलाला हाताशी धरून पहिल्या नवऱ्यावरती केस केली आणि इस्टेट स्वतःच्या नावावरती करून घेतली. अशी जी घटना घडली आमच्या शेजारच्या गावात, तशीच काहीशी घटना बऱ्याच ठिकाणी घडतात, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही, बरोबर आहे का नाही? आणि आपल्याला कोणाला नावं ठेवायचं नाही. फक्त मी तुम्हाला आता ही घटना सांगितली का तर मला आठवली म्हणून. अशा घटना आमच्या शेजारच्या आसपासच्या गावात आमच्या महाराष्ट्रात घडत असतात. तुमच्या ध्यानात आलं ना? मग मला काय सांगायचं आहे माहिती आहे का, की आपण एखाद्यानी जपलेली गोष्ट आपण त्याच्याकडून हिसकून घेणं वेगळं आणि त्या गोष्टीवरती स्वतःचा शिक्का लावणं वेगळं.
बरोबर आहे का नाही? आजपर्यंत समजा हा विषय चालू आहे शिवसेनेचा, शिवसेनेतून आजपर्यंत कित्येक लोक फुटले, कित्येक लोकांना काढून टाकलं, कित्येक लोकांनी उठाव केला, बंड केला, अगदी योग्य. पण आता उदाहरणार्थ घ्या तुम्ही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना सोडली, त्यांना काय काढून टाकलं नाही, त्यांनी शिवसेना सोडली, पण त्यांनी शिवसेनेवरती अधिकार नाही टाकला किंवा शिवसेनेचे कोणतेही पदाधिकारी त्यांनी सोबत नाही घेतले. त्यांनी स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या कर्तृत्वावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष स्थापन केला आणि स्वतःच्या जीवावरती तेरा आमदार निवडून आणले. हे त्यांचं कर्तृत्व आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाला मी सलाम करतो, बरोबर आहे का नाही? पण त्यांनी शिवसेनेवरती स्वतःचा हक्क नाही सांगितला का बाबा मी शिवसेना केली, मी अमकं केलं, मी शिवसेनेसाठी सभा घेतल्या, हे ते बोललेच नाही. अशा माणूस जगात नाही, लाखात नाही, कोटीत एखादा सापडतो. बाकी मनात कपट असणारे लोक लय आहेत जगात. पण तुम्हाला मला अजून एक सांगायचंय का, कधी पण आपल्या आईलाच आई म्हणावा. आपण तसं कुणाला बी आई म्हणतो, पण ती आपली आई होऊ शकत नाही, ध्यानात घ्या. पण आपण कुणालाही आई म्हणतो, आई इकडे या, आई आमकं करा, आई तमकं करा, पण आपण कुणाला बाप म्हणतो का? ध्यानात घ्या बरं तुम्ही. आपण जसं आई म्हणतो एखाद्याला आई, पण बाप नाही म्हणत कोणाला, बाप एकच असतो. ही गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही बरं का. तसंच काही लोकांनी कुणाच्या तरी आजारपणाचा, परिस्थितीचा आणि सगळ्यात मोठं म्हणजे विश्वासाचा गैरफायदा घेतला आणि गैरफायदा घेऊन बरं दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करणं काय उपयोगाचं आहे? आपल्याकडे म्हणच आहे ना, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर नाही करायचं. झेंडा आपला घ्यायचा, दांडा आपला घ्यायचा, मग पंढरपूरला जायचं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हा, बरोबर आहे का नाही? तसं म्हणजे स्वतःच ते स्वतःच असतं ना, आहे का नाही? आता याच्यात मोठा ट्विस्ट असा आला की जे अनिल परब आहेत शिवसेनेचे, त्यांनी जी दोन हजार बारा तेराची जी घटना आहे शिवसेनेची आणि दोन हजार अठराची जी शिवसेनेची घटना आहे, ह्या दोन्ही घटना त्याची कागदपत्र निवडणूक आयोगाकडे सादर केलेले होते.
आणि त्याची प्रत, जे आपण काय म्हणतो त्याला, ते मागं देतात आपल्याला, ते त्याची प्रत ही त्यांच्याकडे उपलब्ध आहे, ती ते दाखवतात. म्हणजे काय झालं याचा अर्थ? याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून हा निकाल शिवसेनेच्या विरोधात लावला गेला. बरोबर आहे की नाही? हा बा, कोणताही निकाल घ्या, कोणतंही कोर्ट घ्या, ते काय पाहतं माहिती आहे का? पुरावा. पुरावा भक्कम तर गरज नाही भरायची रक्कम. बरोबर आहे की नाही? पण ज्या लोक ज्या लोकांचा आता जे तिथे गेलेले आहेत, ज्या ठिकाणी ते गेलेले आहेत, त्या ठिकाणची जो आता सत्ता आहे, सत्तेत जे बसलेले आहेत, त्या ती जी सत्ता हीच मुळात गद्दारीतून जन्माला आलेली आहे. आलं का तुमच्या ध्यानात? आता बरेच लोक म्हणतात की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जायला नको होतं. मी तुमच्या या मताशी शंभर टक्के सहमत आहे. मला सुद्धा मान्य आहे की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जायला नको होतं. त्याच्यात हिंदुत्व धोक्यात येतं बितं हा भाग वेगळा आहे समजा, बरं का, त्याच्यावर पुढे बोलणार आहे आपण. पण मग पहाटेचा शपथविधी जो जो पक्ष म्हणतो की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊन हिंदुत्व सोडलं, त्याच पक्ष पहाटेचा शपथविधी अजितदादा पवारांबरोबर घेतलेला कसं विसरतात? बरोबर आहे की नाही? तोच पक्ष ज्या पक्ष भारताच्या नियमाच्या विरोधात, कायद्याच्या विरोधात चालतो, अशा एका बाहेरच्या राज्यातल्या पक्षाबरोबर युती करून तीन साडेतीन वर्ष सत्तेत राहू शकतो, तोच पक्ष तोच पक्ष असं म्हणतो की शिवसेनेनी उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं. मी कालच्याच परवाच्या व्हिडिओत सांगितलं तुम्हाला, हिंदुत्व म्हणजे काय, तर त्यांच्या दृष्टीनं हिंदुत्व म्हणजे फक्त मुसलमानांचा द्वेष करणं म्हणजे हिंदुत्व, असं अजिबात नाही. हिंदू धर्माच्या चालीरीती आहेत. हिंदू धर्म उद्धव साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलं ना का हाताला जे काम देतं का मनात राम आणि हाताला काम, ते हिंदुत्व. आणि आम्हाला सुद्धा हेच हिंदुत्व मान्य आहे. आम्हाला नको ना ते दंगलीचं हिंदुत्व. दंगली करून कुणाचं चांगलं झालंय, कोणत्या समाजाचं चांगलं झालंय मला सांगा तुम्ही. हिंदू मुस्लिम दंगल झाली, दंगलीत एक तर हिंदूचं वाटोळं होणार आहे, नाही तर मुस्लिमांचं वाटोळं होणार आहे. मग याच्यातून फायदा आहे का काही? मी कायम सांगत राहतो माझ्या व्हिडिओमधून, भांडणात साखर वाटत नाही, बरोबर आहे की नाही? तसे ह्या गोष्टी आहे. त्याच्यामुळं याच्यावर जास्त बोलणं म्हणजे लय मोठ्यापणा आहे असं अजिबात नाही. आणि आधी हे जे उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, बाहेरच्या राज्यातल्या स्थापन करणं सत्ता वगैरे, माणसाने कधी हे पण आहे का, आधी स्वतःच्या ढोंगाखाली किती जाळ आहे, किती धूर निघतो, किती आग आहे आणि किती अंधार आहे हे पाहिलं पाहिजे. आलं का तुमच्या ध्यानात? विचार करा तुम्ही, मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही विचार करा या गोष्टीचा. भावांनो बहिणींनो, जे लोक आज म्हणतायत ना की उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, तर तेच लोक त्यांचा स्वतःचा पक्ष बाहेरच्या राज्यात एका मॅडम बरोबर, जी मॅडम भारताच्या कायद्याच्या विरोधात चालती, तिच्याबरोबर सत्ता स्थापन करू शकते, तोच पक्ष सगळे बाहेरचे, म्हणजे तुम्ही जर बघितलं त्या पक्षात सत्तर टक्केपेक्षा जास्त काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक फुटून आलेले आहेत. त्या लोक त्याच्यातले आमदार आहेत, खासदार आहेत, ते लोक त्यांना चालतात. म्हणजे मग त्यांनी केलं मग हिंदुत्व सुटत नाही. फक्त उद्धव साहेबांनी काही केलं की मग हिंदुत्व सुटतं, अशा जर गोष्टी असल्या तर त्या गोष्टी सर्वसामान्य लोकांना अजिबात मान्य नाहीये. आणि मुळात काल परवा जो निकाल झाला तो निकालच जनतेला मान्य नाहीये. तर माझी न्यायमूर्तींना विनंती आहे की तुम्ही परत एकदा सगळे कागदपत्र तपासा आणि परत निकाल द्या. तुम्हाला काय वाटतं भावांनो बहिणींनो, हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, बरोबर आहे की नाही? काय कुणावर तरी अन्याय करून तुम्ही जास्त दिवस पोट भरू शकत नाही, ध्यानात घ्या. असे एखादा माणूस तुमच्याशी एकदा खोटं खोटं बोलू शकतो, दोनदा खोटं बोलू शकतो. एक माणूस एका जणासोबत एकदा खोटं बोलू शकतो, एक माणूस दहा जणांसंग एकदा खोटं बोलू शकतो, पण तोच माणूस दहा जणांसंग दहा वेळेस खोटं बोलू शकत नाही. आपला शेतकऱ्याचा विषय जर घेतला याच्यात, तर विचार करा, दोन हजार बावीसचं बावीस तेवीस वार्षिक वर्ष, आर्थिक वर्ष, त्याचं कांद्याचं अनुदान भेटलं का? कांदा चाळीचं भेटलं का? नाही भेटलं. दोन हजार बावीस साली तेवीस साली गव्हाच्या टायमाला अवकाळी पाऊस झाला, त्याच्या नोंदी केल्या, मी स्वतः तलाट्याकडे ती प्रोसिजर पूर्ण करून दिलेली आहे, त्याची केवायसी केलेली आहे, त्याची यादी आली होती, ते पैसे आले का? नाही आले. एक रुपयाचा पीक विम्याचं ज्या थाटात उद्घाटन झालं होतं तो एक रुपयाचा पीक विमा तुमच्या खात्यावर आला का? तर नाही आला. म्हणजे मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, सत्तेच्या बाहेर ज्यावेळेस लोक राहतात का त्यावेळेस ते लोक म्हणजे त्यांना शेतकऱ्याची काळजी, त्यांना जनतेची काळजी असती. पण ज्यावेळेस तेच लोक सत्तेत बसतात त्यावेळेस त्यांना फक्त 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 आणि फक्त पैसा दिसतो आणि खुर्ची दिसते. हे सगळ्याच राजकारणी लोकांना लागू होतं, सगळ्याच. मी काय कोणत्याही एका पक्ष म्हणजे शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, बीजेप, सगळ्या सगळ्या लोकांना हेच लागू होतं. सर्वसामान्य जनतेची काळजी फक्त विरोधी पक्षालाच राहती. ज्यावेळेस तो सत्तेत जातो तो बी आपली जी मारतो, जी ते जी ए एन ते पुढं काय लावायचं ते लावा. आलं का तुमच्या ध्यानात? पण माझा स्वभाव असा आहे की मला असं वाटतं का अन्यायाच्या विरोधात आपण बोललं पाहिजे. तो कुणावर होऊ, शेतकऱ्यावर होऊ, एखाद्या जे लोक आमच्या कांद्याला भाव वाढले म्हणून बोंबलतात त्या लोकांवर जरी अन्याय झाला तरी बोलणार, बोलतोच. तुम्हाला सांगतो, कांद्याची ज्यावेळेस निर्यात शुल्क लावलं, व्यापाऱ्यांनी ज्यावेळेस संप केला त्या संपाला शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलाच ना, का नाही दिला? सरळ सरळ येईन, आम्ही देतो, कारण शेतकरी हा आहे का सर्वसमावेशक आहे, ध्यानात घ्या तुम्ही. तर मला बोलण्याचा मुद्दा असा आहे की अनिल परब साहेबांनी ज्या नोंदी दाखवल्या, जे तुम्हाला पुरावे दिलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही बोलायला पाहिजे ना आता. आणि तुम्ही, मी कालच्या व्हिडिओत सांगितलं, परवाच्या व्हिडिओत सांगितलं, मी परत सांगतो की शिवसेना लहान पोराला विचारा कोणाची आहे. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच, त्याच्याबद्दल अपीलच करू शकत नाही कोणी, बरोबर आहे का नाही? अशा काही गोष्टी आहेत. तेव्हा म्हणजे लय बोलणं म्हणजे लय चांगलं असं नसतं, है का नाही? आणि तुझं ते माझं आणि माझं ते माझंच. आता विषय पण निघाला होता पण घराणेशाहीचा, तुम्ही परत म्हणता, आणि मी स्पष्ट शब्दात सांगतो, मला शिवसेनेचा पुळका आलेला नाही, मला उद्धव साहेबांचा पुळका आलेला नाही, मला एकनाथ शिंदे साहेबांचा राग नाही.
ते पण शिवसैनिकच आहेत ना. मला का राग यावा कोणाचा, आहे की नाही? म्हणजे मी माझ्या मताशी अजिबात बदल करत नाही. मला सगळे चांगलेच आहे, फक्त ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने उभं राहायचं. आणि तुम्ही म्हणता तू एकटा उभा राहून काय होणार आहे? तुम्ही नाही का माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना, मग आपण सगळे एकखटी उभं राहू ना, बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, शिवसेना हे चार अक्षर आहेत. हे चार अक्षरं म्हणजे शी म्हणजे शीलवान, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवक जनतेचं, आणि ना म्हणजे नालायकांचा कर्दनकाळ, म्हणजे शिवसेना. आलं का तुमच्या ध्यानात? जिचं काम इतकं चांगलं होतं ती शिवसेना फोडून मला तर असं वाटतं की सर्वसामान्य जी लोक आहेत त्या प्रत्येकाच्या काळजाला ठेच पोहोचली. शिवसेना ज्यावेळेस फुटली त्यावेळेस शिवसेनेला धक्के नवीन नाही आहेत, याच्या आधी कित्येक वेळेस अशा गोष्टी घडलेल्या आहेत. पण हा धक्का म्हणजे इतका भयानक होता की त्याच्या नावावरती चिन्हावरतीच अधिकार सांगितला गेला. मला काय वाटत होतं माहिती आहे का, एकनाथ शिंदे साहेब फुटले ना, हवा ज्यास त्याला ज्यास त्याचा राजकीय महत्वाकांक्षा राहते, त्याच्याबद्दल आपल्यासारख्यांनी येड्या गबाळ्यांनी तर बोलणं अजिबात योग्य नाही. एकनाथ शिंदे साहेब फुटले, काय प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही तुमचं स्वतःचं नवीन अस्तित्व तयार करा ना. कुणाच्या दुसऱ्याच्या पोराला आपलं पोरगं म्हणणं हे कधी चांगलं नसतं. हां, आता पोरावरून आठवलं, घराणेशाहीचा आरोप झाला उद्धव साहेबावरती, घराणेशाहीचा आरोप झाला. बाळासाहेबांनी सांगितलं होतं का हो? नाही नाही, शिवसेना तर आता इथून पुढं सगळं उद्धव साहेबच पाहणार, कधीच नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला मान्य असन तर ठेवा, नाही तर हकलून द्या. बरोबर आहे की नाही? आणि बर, एकनाथ शिंदे साहेब आमदार, मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा खासदार, भाऊ नगरसेवक, हे चालतं. देवेंद्र fadanvis साहेब त्यांची चुलती, ते स्वतः, हे चालतं, ती घराणेशाही नाही आहे. हां, शरदराव पवार साहेब, अजितदादा, हां, पार्थ पवार, रोहित पवार, ती घराणेशाही नाही आहे. घराणेशाही दिसती कोणाची? फक्त उद्धव साहेबांची. का हिंदुत्व सोडलं? तर मला ह्या गोष्टीची कीव येते की आपलेच लोक ज्यावेळेस आपले पाय ओढायला लागतात का, त्यावेळेस आपल्या जीवनात काही अर्थ नाही असं मला वाटतं. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तेव्हा मी जे हे बोललो याच्याबद्दल तुमचं मत काय आहे हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं शिवसेना कोणाची आहे हे पण कमेंट करून सांगा. बरोबर आहे की नाही? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.